वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. दोंडाईचा येथे पेहेलगाम येथील अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा दोंडाईचा शहरतर्फे कॅन्डल मार्च काढून निषेध. दोंडाईचा येथे आज दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी जम्मू काश्मीरमधील पेहेलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी हिंदू भारतीय पर्यटकांवर भ्याड हल्ला करून निष्पाप अठ्ठावीस भारतीय नागरिकांना मृत्युमुखी पाडलंय. या घटनेचा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा पोस्ट ऑफिसपासून कॅन्डल मोर्चा काढून जाहीरपणे निषेध व्यक्त केला. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, उबाठा गट, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच व्यापारी वर्ग व हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन कॅन्डल मार्च काढून निषेध व्यक्त करण्यात आला. केंद्र सरकारने कठोर पावले उचलून दहशतवाद्यांना कंठस्नान घालावे, कारण अठ्ठावीस भारतीय नागरिकांना धर्म विचारून अमानुषपणे गोळ्या झाडून मारण्यात आलं आहे. हा दहशतवादी हल्ला घडवून आणणाऱ्या संघटनेच्या दहशतवाद्यांना कठोरातली कठोर शासन झाले पाहिजे. यावेळी विविध संघटनांतर्फे भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सर्व हिंदू पर्यटक बांधवांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी दोंडाईचा नगर परिषदचे माजी उपनगराध्यक्ष रवींद्र भैया उपाध्ये, माजी नगरसेवक रवींद्र भाऊ जाधव, शिवसेना तालुका अध्यक्ष शैलेश भाऊ सोनार, के एम अग्रवाल, अनिल अग्रवाल, अशोक कुचेरिया, कैलास शर्मा, डॉक्टर अनिल बेहेरे, डॉक्टर राजेंद्र गुप्ता, इंदन सेठ, शिबान शेख, मुन्ना खाटीक, अमर इंदानी, नवनीत जैन, दीपक कुकरेजा, केदारनाथ कवडीवाले, संजय मोरे, गजूदादा, असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी गायत्री धनगर, दोंडाईचा.
संख्या एकशे चाळीस कोटीची, त्याच्यामध्ये या अतिरेक्यांनी भारताला किंवा जम्मू काश्मीरला दहशतीमध्ये आणून आणि कुठेतरी जातपातचे नि- राजकारण करून त्या हिंदू मुस्लिम यांच्या लढाया होतील आणि या भारतामध्ये एक वेगळा एक आक्रोश तयार होईल. पण सगळे जाती धर्मातले लोक एकजूट होऊन पूर्ण भारतामध्ये जम्मू काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत सगळे ईसाई असतील, मुस्लिम असतील, हिंदू असतील, दलित असतील, आदिवासी असतील, सगळ्यांनी एक एक जोमाने पाकिस्तानचा विरोध केलेला आहे. आणि त्याच पद्धतीने दोंडाईचा शहर, दोंडाईचा शहरातले सगळे नागरिक, तमाम हिंदू मुस्लिम सगळे नागरिकांनी आपल्या मनाने या पूर्ण या विषयाला निषेध केला आहे. असं बघायला गेले ना तर दीड तास तिथं बॉड्या पडलेल्या राहिल्या, पण शासन तिथपर्यंत दीड तासपर्यंत आला नाही. का आला नाही हा पण एक प्रश्न आहे. आज तिथं दोन हजार लोक त्या टुरिस्ट पॉईंटला येत होते, त्या दोन हजार लोकांची जबाबदारी कोणी घ्यायला पाहिजे? भारतातला एक एक नागरिक हा मौल्यवान.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.